संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोराने ओटी. संक्रांतीच्या सणाला भरतात गाजर बोराने ओटी. रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. तिळगुळ घ्या गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. संक्रांतीच्या शुभेच्छा देते गोडीनं, संक्रांतीच्या शुभेच्छा देते गोडीनं. रावांचं नाव घेते प्रेमभाव भक्तीनं. लग्नाच्या पवित्र बंधनाने झाले जीवनावर मंगल संस्कार. लग्नाच्या पवित्र बंधनाने झाले जीवनावर मंगल संस्कार. रावांच्या साथीने मिळाला जीवनाला मनासारखा आकार. देवघरातल्या देवापाशी मन तेवते समयी. देवघरातल्या देवापाशी मन तेवते समयी. रावांसारखा पती मिळाला पूर्वजन्माची पुण्याई. स्वर्गात बांधल्या जातात लग्नाच्या गाठी. स्वर्गात बांधल्या जातात लग्नाच्या गाठी. सासरी आले रावांसाठी. महागणपती विघ्ननायका वंदन करते तुला. महानायका विघ्ननायका वंदन करते तुला. रावांचे नाव घ्यायला आशीर्वाद दे मला. यशाच्या मागे प्रसिद्धी येते घालून हात हातात. यशाच्या मागे प्रसिद्धी येते घालून हातात हात. लक्ष्मी पाणी भरते माझ्या व रावांच्या संसारात. रामाच्या पूजेसाठी भरताने सिंहासनावर ठेवल्या पादुका. रावांचे नाव घेते सर्वजण ऐका. निळ्या नभावर कर्तृत्वाचा असे रुपेरी ठसा. निळ्या नभावर कर्तृत्वाचा असे रुपेरी ठसा. रावांसह करीत आहे संसाराचा श्रीगणेशा. संसाराच्या यज्ञामध्ये कर्तव्याची टाकली होती. संसाराच्या यज्ञामध्ये कर्तव्याची टाकली होती. रावांचा व माझा सुखी संसार ही त्याची प्रचिती. सूर्यापासून शिकावी अखंडता, पक्षापासून शिकावी कुशलता. सूर्यापासून शिकावी अखंडता, पक्षापासून शिकावी कुशलता. रावांच्या यशाचे रहस्य हे त्यांच्या मनाची एकाग्रता. सुखासाठी माणूस खोट्या मृगजळामागे धावतो. सुखासाठी माणूस खोट्या मृगजळामागे धावतो. पती म्हणून रावांचा मला खूप अभिमान वाटतो. प्रत्येक स्त्रीचे स्वप्न असते सासर असावे छानसे. प्रत्येक स्त्रीचे स्वप्न असते सासर असावे छानसे. रावांच्या घरच्या सर्वांनी केले मला आपलेसे.
आईच्या मायेला जगात नाही तोड, आईच्या मायेला जगात नाही तोड, रावांच्या सहवासाची लागते मला ओढ. कामाची सुरुवात होते श्री गणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. सोनाराची कला दाखवतो सोन्याच्या साखळीवर, सोनार त्याची कला दाखवतो सोन्याच्या साखळीवर, रावांचे नाव लिहिले मी माझ्या हृदयाच्या पाकळीवर.